ज्योतिर्लिंगाची संख्या आहे किती? बारा. ठीक आहे, मग हे जेवढे पण ज्योतिर्लिंग आहेत ना, बारा ज्योतिर्लिंग, हे बारा ज्योतिर्लिंग वेगवेगळ्या राज्यामध्ये आहेत. आपल्याला एवढंच करायचं आहे, जगन्नाथाचं पुरी जगन्नाथ हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक येत नाही. पुरी आणि पुरी जगन्नाथ बारा ज्योतिर्लिंगापैकी एक येत नाही, लक्षात ठेवा. ओके, माझा मेंदू द्या पोलीस भरती होईपर्यंत. हा, मंगळवार बाजारामध्ये आहे, सेकंड हँडमध्ये घेऊन टाक. ठीक आहे, सोलापूरला ये आणि घेऊन टाका. बघा आता हे जे मंदिर आहेत ना, हे बारा ज्योतिर्लिंग एक कुठले कुठले असतील? एक आहे केदारनाथ. आता मी नावं सांगतो, तुम्ही ते कुठे ते सांगा. चला, केदारनाथ, काशी विश्वनाथ, विश्वनाथ काशी विश्वेश्वर मंदिर. तिसरा आहे ओंकारेश्वर, ओंकारेश्वर. चौथा आहे महाकालेश्वर, महाकालेश्वर. पाचवा आहे सोमनाथ. ठीक आहे, सहावा आहे सोमनाथ, पाचवा सोमनाथ सांगा. सहावा आहे श्रीशैल मल्लिकार्जुन, मल्लिकार्जुन, श्रीशैल मल्लिकार्जुन. सातवा आहे रामेश्वरम. आठवा आहे घृष्णेश्वर, घृष्णेश्वर. नववा आहे त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वर. ठीक आहे, दहावा आहे वैजनाथ. अकरावा आहे, ओके, अकरावा आहे नागनाथ, नागनाथ. आणि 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 बारावा इथे लिहितो, बारावा आहे भीमाशंकर. हे लक्षात ठेवा, हे तुमच्या समोर असणारे बारा ज्योतिर्लिंग आहेत. हा, बारा ज्योतिर्लिंग सुपर I am P. कधीही तुम्हाला विचारतील की डायरेक्ट क्वेश्चन विचारतील की पुढीलपैकी कोणतं मंदिर हे ज्योतिर्लिंगापैकी नाही किंवा आहे, असेल तर कोणत्या जिल्ह्या कोणत्या राज्यामध्ये आहे. समजलं का? आता मला सांगा हे कोणत्या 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 राज्यामध्ये आहेत. आता हे चेक करूयात आपण कोणत्या राज्यामध्ये आहेत. एक केदारनाथ आहे कुठं? उत्तराखंडमध्ये आहे केदारनाथ, उत्तराखंड. काशी विश्वनाथाचं मंदिर आहे उत्तर प्रदेशमध्ये, वाराणसी करा, युपी, वाराणसी उत्तर प्रदेश. हा, त्यानंतर ओंकारेश्वर कुठं आहे? ओंकारेश्वर आहे मध्य प्रदेशमध्ये, खांडवा मध्य प्रदेश, खांडवा मध्य प्रदेशमध्ये येतं. त्यानंतर महाकालेश्वर उज्जैनला आहे, उज्जैन. परत कुठं? मध्य प्रदेश, मध्य प्रदेश. सोमनाथ कुठं आहे? गुजरातमध्ये आहे, गुजरातमध्ये सोमनाथचं मंदिर. मल्लिकार्जुन कुठलं? श्रीशैल, जो कुठे येतो? आंध्र प्रदेशमध्ये आहे. श्रीशैल मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश, श्रीशैल मल्लिकार्जुन आंध्र प्रदेश, मल्लिकार्जुन लक्षात ठेवायचं आहे, पाताळगंगी. ठीक आहे ना. रामेश्वरम तामिळनाडूमध्ये आहे. रामनाथपुरम म्हणजे रामेश्वरम, ज्या ठिकाणी ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म झालेला आहे. घृष्णेश्वर कुठे येतं? वेरूळ आहे, वेरूळ महाराष्ट्रामध्ये, छत्रपती संभाजीनगरमध्ये. महाराष्ट्रातले जे आहेत ना महाराष्ट्रातले, त्यांचं मी डायरेक्ट जिल्हा लिहीन, तुम्ही त्यावेळेस लक्षात ठेवायचं की हे महाराष्ट्रातले आहेत आणि जिल्ह्यामध्ये. त्र्यंबकेश्वर कुठे येतं? नाशिक, नाशिक महाराष्ट्र. त्यानंतर वैजनाथ, आता कार्यक्रम वेगळा आहे, ठीक आहे ना. परळी वैजनाथ आहे ना, परळी वैजनाथ, परळी वैजनाथ काय काय ठिकाणी ना आपण महाराष्ट्रातले आहोत ना, त्यामुळं आपण ह्याला परळी वैजनाथचं जो काही मंदिर आहे तो बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मानतो. पण काही काही म्हणजे जी मेन ही बारा ज्योतिर्लिंगाची एक लिस्ट आहे ना, म्हणजे सर्व संपूर्ण भारतामध्ये मान्यता आहे, त्याच्यामध्ये परळीचा वैजनाथ नाही, तो वैजनाथ कुठला आहे? झारखंडचा देवगडचा वैजनाथ आहे, वैद्यनाथ म्हणतो आपण. ओके, झारखंडमध्ये पण एक वैजनाथचं मंदिर आहे, ते ऍक्च्युली याच्यामध्ये ते मानतात. पण चला आपण आपल्या महाराष्ट्रामध्ये पाच मानतो, त्यामुळं पाच तर पाच बीडमध्ये आहे, परळी वैजनाथ बीड म्हणा, हां परळी बीड म्हणा, किंवा देवघर झारखंड, देवघर देवघर झारखंड असे तुम्ही लिहू शकता. ओके, लक्षात ठेवा हे वाला, हा वैजनाथ वाला. नागनाथमध्ये, नागनाथ आहे ना, हे आपण मानतो ऍक्च्युली औंढा नागनाथवाला, औंढा नागनाथ कुठं? हिंगोलीमध्ये. पण संपूर्ण भारतामध्ये ना, संपूर्ण भारतामध्ये जो काही नागनाथाचं मंदिर आहे तो गुजरातमध्ये. तर हे हे मंदिर गुजरातमध्ये येतं. आणि वैजनाथ कुठे येतं? वैद्यनाथ म्हणतो आपण, वैद्यनाथ झारखंडमध्ये येतं देवगडला, आणि नागनाथ हे गुजरात राज्यामध्ये आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये जर म्हटलं तर हे कुठे येतं? औंढा नागनाथ हिंगोली, लक्षात ठेवा. त्यानंतर भीमाशंकर ना, भीमाशंकर हे हे कुठे येतं? हे येतं पुण्यामध्ये. हा सगळा कार्यक्रम ओकेच आहे, फक्त कार्यक्रम दहावा आणि अकरावाचा आहे. समजलं? असा प्रश्न खूप वेळेस विचारलेला आहे की बारा ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रामध्ये एकूण किती ज्योतिर्लिंग आहेत? मग त्यावेळेस उत्तर पाच दिलेले आहेत. मग ते ते जर उत्तर आपण मांडलं पाच वालं, तर वैजनाथ आणि नागनाथ हे औंढा नागनाथवाले आणि परळी वैजनाथवालेच आपण असं म्हणू शकतो. का? त्यामुळं आठवा, नववा, दहावा, अकरावा, बारावा आपल्या महाराष्ट्रामध्ये टाका, बाकी ओकेमध्ये ओकेमध्ये. हे येतं बारा ज्योतिर्लिंग जे भगवान शंकराचे मंदिर आहे ते. हे येतं महादेव, हर हर महादेव. हं, महादेवचे मंदिर येतं. पापनेश्वर शिव मंदिर मात्र बिलकुल विसरायचं नाही. मंदिर म्हटलं की कमीत कमी तुमच्या डोक्यामध्ये एवढंच, खोपडीमध्ये ना तुमच्या कमीत कमी एवढं तरी आलं पाहिजे.
चला आता आपण काय करू माहिती आहे? पहिलं काही मंदिर आहे आणि त्यांचं राज्यांचं नाव. एक एक पहिलं मंदिर आहे कामाख्या. चला सोपवला विचारतो, कामाख्या मंदिर कोणत्या राज्यामध्ये येतं? कामाख्या मंदिर सांगा. त्यानंतर तिरुपती, त्याला बालाजी म्हणतो ना, तिरुपती बालाजी, बालाजीचं मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? तिरुपती बालाजीचं मंदिर कोणत्या राज्यामध्ये? त्यानंतर आहे कोणार्क सूर्य मंदिर हे कोणत्या राज्यामध्ये आहे? कोणार्कचं सूर्य मंदिर आहे, कोणार्क सूर्य मंदिर, तिरुपती बालाजी मंदिर. त्यानंतर आहे अं, कोणार्क सूर्य मंदिर तिरुपती. त्यानंतर कौशल्या मातेचं मंदिर आहे, खूप प्रसिद्ध कौशल्या माता. बघा रामाची आई ना कौशल्या माता. संपूर्ण भारतामध्ये ना कौशल्या जे माता आहेत ना त्यांचं एकच मंदिर आहे, तो हवाला कौशल्या मातेचं मंदिर, जे भगवान रामची मम्मी. सांगा कौशल्या मातेचं मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? त्यानंतर त्यानंतर लक्ष्मण मंदिर पण आहे आपल्याकडं. लक्ष्मण मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? कुठलं लक्ष्मण मंदिर सांगायचं आहे. लक्ष्मण मंदिर सांगा, कौशल्य मातेचं मंदिर सांगायचं आहे. त्यानंतर त्यानंतर मला सांगा अक्षरधाम मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? अक्षरधाम मंदिर फेमस आहे ना अक्षरधाम मंदिरवालं. त्यानंतर द्वारकाधीश, द्वारकाधीश मंदिर कोणत्या राज्यामध्ये येतं? द्वारकाधीशाचं मंदिर सांगा. त्यानंतर सांगा शबरीमाला मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? शबरीमाला मंदिर सांगा. त्यानंतर आहे अट्टुकल, अट्टुकल भगवती मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? अट्टुकल मंदिर सांगा. त्यानंतर शबरीमाला जो मंदिर आहे ना तो खूप फेमस आहे शबरीमाला मंदिर, ते कोणत्या ठिकाणी येतं? त्यानंतर आहे वडक्कुनाथ मंदिर, त्यानंतर आहे वडक्कुनाथन. त्यानंतर आहे सुवर्ण मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? सुवर्ण मंदिर सांगा. त्यानंतर मोढेरा सूर्य मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? मोढेरा आहे, मोढेरा, मोढेराचं हे सूर्य मंदिर I am P आहे. हा, मोढेराचं सूर्य मंदिर सांगा कोणत्या राज्यामध्ये येतं? त्यानंतर हम्म त्यानंतर मंदिर येतं. त्यानंतर सास बहुचं मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? सास बहुचं मंदिर कुठं आहे? बीजासन माता मंदिर कुठं आहे? त्यानंतर लिंगराज मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? हे लिंगराज मंदिर खूप प्रसिद्ध आहे लिंगराज मंदिर. त्यानंतर आहे बृहदेश्वर मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? बृहदेश्वर मंदिर आहे, बृहदेश्वर मंदिर महत्वाचं आहे. त्यानंतर गंगाई कोंडापुरम, गंगाई कोंडापुरम चोल मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? गंगाई कोंडापुरम चोल मंदिर, बृहदेश्वर मंदिर थोडक्यात कोणत्या राज्यामध्ये आहे? त्यानंतर त्यानंतर मीनाक्षी मंदिर खूप प्रसिद्ध आहे. मीनाक्षी मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? त्यानंतर रंगनाथपुरम मंदिर, रंगनाथ स्वामी करा. ओके, रंगनाथपुरम करण्यापेक्षा रंगनाथ स्वामी मंदिर करा. मंदिर कोणत्या राज्यामध्ये येतं? रंगनाथ स्वामी मंदिर सांगा. रंगनाथ स्वामी मंदिर, मीनाक्षी मंदिर, गंगाईकोंडापुरम चोल मंदिर, बृहदेश्वर मंदिर, लिंगराज मंदिर, बिजासन माता मंदिर खूप प्रसिद्ध आहे. त्यानंतर खजुराहो मंदिर सांगा. खजुराहो टेम्पल प्रसिद्ध आहे ना खजुराहो. त्यानंतर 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 अक्षरधाम झाले का? हा ओके, अक्षरधाम मंदिर झाले. खजुराहो सांगा. बोधगया सांगा. बोधगया जे जागतिक वारसा स्थळ पण आहे ना बोधगया, ते कोणत्या राज्यामध्ये आहे? बोधगया मंदिर सांगा. वैष्णोदेवी मंदिर सांगा. बोधगया मंदिर सांगा. वैष्णोदेवी मंदिर सांगा. खूप प्रसिद्ध आहे वैष्णोदेवी मंदिर. वैष्णोदेवी मंदिर कोणत्या राज्यामध्ये आहे? वैष्णोदेवी मंदिर I am P आता वैष्णोदेवी. त्यानंतर मला सांगा, त्यानंतर ठीक आहे वैष्णोदेवी मंदिर. बाकी चला अजून तुम्हाला काय आठवतात का एका दुसरा मंदिर ते सांगा या ठिकाणी, एक दोन सांगा, त्यावेळेस परत मला आठवतील त्यावेळेस परत मी सांगेन तुम्हाला. आहेत का बघा. आता उत्तर चेक करू सगळ्यांचे. अमरनाथ मंदिर ठीक आहे, चला आलं उत्तर एक.
अमरनाथ मंदिर, चला ओके मध्ये. त्यानंतर आहे दिलवाडा जैन मंदिर, ओके. त्यानंतर हम्पी रथ मंदिर, हे बी ओके. एक एक राहिलाय, हा एक आहे, थांबा फेमस वाला सांगतो, जो जागतिक वारसा स्थळ आहे रामप्पा मंदिर, रामप्पा मंदिर. बस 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 बस, ओके बस झालं आता. आता कार्यक्रम बस झालं. उत्तर चेक करू आता सगळ्यांचे. कामाख्या मंदिर कुठे आहे बे? कामाख्या मंदिर, कामाख्या मंदिर कुठे आहे? हे येतं आसाममध्ये. कामाख्या मंदिर आसाम. तिरुपती बालाजी मंदिर आंध्र प्रदेश, व्यंकटेश्वरा, ओके व्यंकटेश्वरा गोविंदा. त्यानंतर कोणार्क सूर्य मंदिर ओडिशा, ओडिशा. त्यानंतर कौशल्य माता मंदिर आणि लक्ष्मण मंदिर दोन्ही पण येतात कुठं? छत्तीसगडमध्ये, छत्तीसगडमध्ये. हम्म दोन लक्षात ठेवा. त्यानंतर अक्षरधाम मंदिर दिल्लीला आहे ना, प्रसिद्ध अक्षरधाम मंदिर कुठं आहे? दिल्ली या ठिकाणी आहे. द्वारकाधीश मंदिर कुठं आहे? गुजरातमध्ये आहे ना, द्वारकाधीश श्रीकृष्ण गुजरात. शबरीमाला मंदिर, अट्टुकल भगवती मंदिर आणि वडक्कुनाथ मंदिर हे तिन्ही पण मंदिर कुठे येतात? तिन्ही मंदिर केरळमध्ये, केरळमध्ये तिन्ही पण. त्यानंतर सुवर्ण मंदिर आहे अमृतसरला, पंजाबमध्ये, पंजाबमध्ये सुवर्ण मंदिर. मोढेरा सूर्य सन टेम्पल, मोढेरा सूर्य मंदिर कुठं आहे? हे आहे शंभर टक्के, हे आहे ट्वेंटी फोर बाय सेवन सौर ऊर्जेवर चालणारं पहिलं गाव, मोढेरा गाव कुठे येतं? गुजरात राज्यामध्ये आहे, गुजरात राज्यामध्ये. त्यानंतर सास बहु आणि बिजासन माता मंदिर, सास बहु मंदिर आणि बिजासन माता मंदिर हे दोन्ही पण येतात मध्य प्रदेशमध्ये, मध्य प्रदेश. त्यानंतर लिंगराज मंदिर कुठे येतं? लिंगराज मंदिर येतं ओडिसामध्ये, ओडिसामध्ये. आणि या ठिकाणी आहे जगन्नाथ मंदिर पण. त्यानंतर बृहदेश्वर मंदिर, गंगाईकोंडा पुरम चोल मंदिर, मीनाक्षी मंदिर आणि रंगनाथ स्वामी मंदिर हे सर्व मंदिरे कुठे येतात? सर्वचे सर्व मंदिर येतात तामिळनाडूमध्ये, तामिळनाडू. त्यानंतर खजुराहो मंदिर येतं मध्य प्रदेशमध्ये, खजुराहो मंदिर जे छत्तरपूर या जिल्ह्यामध्ये मध्य प्रदेशमध्ये. बोधगया मंदिर बिहारमध्ये आहे, बिहार बोधगया. वैष्णोदेवी मंदिर कुठे येतं? जम्मू आणि काश्मीरमध्ये आहे. अमरनाथचं मंदिर पण जम्मू आणि काश्मीरमध्येच आहे. त्यानंतर दिलवाडा जैन मंदिर कुठे येतात? राजस्थानमध्ये आहे, राजस्थान. हम्पीचं रथ मंदिर कर्नाटक, कर्नाटक आणि रामप्पा मंदिर तेलंगणा, जो एक जागतिक वारसा स्थळ पण आहे. ओके, बघा किती झाले मंदिर माहित नाही, पण जेवढे पण फेमस फेमस मंदिर आहेत ना संपूर्ण भा-, भारतामध्ये, अ, अ, ते मी तुम्हाला सांगितलेलं आहे या ठिकाणी. ठीक आहे, महत्वाचे आहेत, लक्षात ठेवा. हे कधीही तुम्हाला एव्हरग्रीन, कधीही कधीही तुम्हाला पेपरला विचारू शकतात. आता मातोळी गणपती मंदिर कुसुरा, हो ಅದು ಬಿ ಅದ್ರಿ ಬರ್ಕೊಂಡು ತೋರಿ ಕ್ಯಾಲೆಂಡರ್ದಾಗ ಆದ್ರಿ ಅದು ಬಿ ಮಾತೋಳಿ ಗಣಪತಿ ಮಂದಿರ ಜಾನ್ವರಿದಾಗ ಜಾತ್ರೆ ಇರ್ತದಲ್ಲ ಸಂಕ್ರಾಂತಿಗೆ, ಯಾವರಪ್ಪ ನಿಂದು ಅದು ಬಿ ಹೇಳಂಗೆ. ಹಾ, सव्वीस झाले का? बरं ठीक आहे, म्हणजे जेवढे झाले बघा, पण फेमस आता मला माहिती आहे हे जर पंचवीस सव्वीस झाले असतील तर मला माहिती आहे ते दहा ते पंधरा जास्तीत जास्त वीस तरी तुमच्या माहिती असतील डोक्यामध्ये होते, ऑप्शन दिल्यावर येत होते. पण पाच सहा प्रश्न, पाच सहा मंदिरं जे नवीन आले ना, नवीन नावं जे तुम्ही कधीच ऐकलं नाही वगैरे, तर तेवढं लक्षात ठेवा आता. हम्म, थोडं लक्षात ठेवायचं आहे. सास बहू, ओके, सास बहू तिकडे पण असेल, इकडे पण आहे, ठीक आहे, तर मध्य प्रदेशमध्ये पण आहे, सगळे माहिती.